वर्षातला कधी गावाकडे येतो एकदा, मी कधी गावा भेट घेतोय एकदा, अशी काय अवस्था काय माणसांची होती या महाराष्ट्रात. काय काय अवस्था आहे? माया जळात अडकलेली आपण माणसं आहे. कठोर व्हावं लागतं. एक भाऊ सोबत होता ब्युटी विल्मोर नावाचा, सुनीता विल्यम्सच्या सोबत दोघच होते अंतराळात. शबाश शबाश, एकेरी पटोला रोहन पवार, शबाश शबाश, बाबा बाबा बाबा, करा की टाळ्या, त्यातून वाचला. बाबा बाबा बाबा, अर्जुन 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 यांनी पार्थ, श्रीकृष्णाचा भक्त अर्जुन. हे अर्जुन, आपण काय हे मैदानी कुस्ती नाही, त्या स्पर्धेतली कुस्ती नाही, कडेला गुण गेल्यानंतर दिला जातोय असं काय इथं ठरलेलं नव्हतं. अर्जुन गेला, अर्जुन गेला भाई.
अर्जुन, आपण रोज स्पर्धा खेळताय, कुस्तीचा व्हिडिओ तू स्वतः बघ. आणि मी सांगितलेलं होतं की बाहेर गेल्यावर पॉइंट नाही, तुझा पॉइंट क्लिअर झालेला नाही. इथं सगळी स्टेजवर मंडळी, सगळी जुनी जाणती मंडळी नसलेली आहे. मधी एक कुस्ती कर.
हे अर्जुन, चल चल चला, ऐकायचं मोठं व्हायचंय ना अजून खूप. आम्ही अर्जुन मध्ये महाराष्ट्र केसरी पाहतो, अर्जुन मध्ये महाराष्ट्र केसरी पाहतो. हस्तिनापूर नगरीतला सर्वात मोठा शक्तिशाली योद्धा कोण होता तर अर्जुन होता, भगवान श्रीकृष्णाचा आवडता शिष्य. आला की अर्जुन तेव्हा ते काय मसोबा केसरी ना हो, काटा पैलवान काटा. गावात जाऊन उगीच मिरवणूक काढून जिप्सी मधून उल्हासात गावकऱ्याच्या मोर आनंदोत्सव साजरा करणार तो करा टाळ्या याच्यासाठी. हा शबाश.
आता भात्यातला बाण काढा. पृथ्वीराज पाटील एकशे पंचेचाळीस कोटी देश असणाऱ्या भारताचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. तुम्ही सुभेदार आहात. आणि प्रकाश बनकर, आपण तर अनेक आव्हान पेलवलेला एक धडाकेबाज मल्ल आहात, विस्फोटक पैलवान आहात. कुस्ती सुरू झाल्यापासून तुम्हाला माहिती आहे, अनेक वादळे, वारा, ऊन, पाऊस झेलून इथं आलाय तुम्ही. ब ब ब ब ब शबाश शबाश. चंद्राज बापू सारखा मोठा पैलवान पंच आहे, सरीरावदाजी सारखा मोठा पैलवान पंच आहे. तुम्ही काहीतरी करावं लागल. शबाश. दोघांनी लांगा पकडलेले आहे. अख्खा देश तुमचं कुस्ती मैदान मधलं हे चाललेलं खेळाडू पण पाहत आहे. शबाश शबाश. प्रेक्षकाच्या मनाची घालमेल व्हावी अशी कुस्ती. शबाश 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 शबाश. वा वा. आणि कुस्ती अर्जुननं सन्मान दिला, रोहननं सन्मान दिला. कुस्ती आजही बरोबर सुटली, दुसऱ्या दिवशी सलग. टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या करायला कंजूस करू नका. सिद्धू पाटील सापटणे यांच्यातर्फे रोहन पवारला दोनशे आणि पैलवान अर्जुन काळेला दोनशे रुपये. कोणी दिल्यात? नाव सांगा की त्यांचं. त्या पैलवानपर्यंत पोच करा तुम्ही. ए हो हो हो, तुम्ही इकडे या. मला देत का? सन्मान्य नाना ढेकळे, श्रीपाद ढेकळे पैलवानचे चुलते यांच्याकडून मला कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा आभारी आहे.
अर्जुन काळेचे वडील बापू काळे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला एकशे एक रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. माती टाकायची जबाबदारी श्रीकांत श्रीकांत शबाश शबाश. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. ओ ओ ओ ओ शबाश शबाश शबाश. उंचीचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न प्रकाशचा चाललेला आहे. बा, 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 बा. शबाश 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 शबाश.
पंच पंच फिरत राहा.
वा रे वा, वा रे वा, वा रे वा प्रकाश, वा रे वा पृथ्वीराज. शबाश. हे श्रीकांत श्रीकांत. सत्याऐंशीचे तानाजी बनकर महाराष्ट्र केसरी, या जिल्ह्याचे दुसरे महाराष्ट्र केसरी ज्यांचा पुतण्या आहे, ते तानाजी बनकर आणि सर्जेराव चौरे हे एकाच जोडीतले पैलवान. शबाश. गाडीची चावी कोणाची तर हरवली, माझ्याकडे आणून दिली, चावी घेऊन जावं. स्प्लेंडर गाडीची चावी. हे कौतुक आणि कसाब सन्माननीय सरपंच पैलवान यशवंत भैयांचं, त्यांच्या सर्व सहकार्यांचं. विठू माझा लेकरू वाला संगे गोपाळांचा मेळा. सर्व तरुणाई त्यांच्या पाठीमागे आहे खंबीरपणे. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शबाश शबाश. वा, दोन्ही हाताना आता मात्र प्रकाश बनकरकर लांगा आलेल्या आहेत. आणि बा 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 वाहेगुरु. हलक्या काळजाची माणसं जावा घराकर. टाळ्या तरी करा की टाळ्या. टाळ्या करायला कंजूसी करू नका. योगासन, प्राणायाम, कपालभाती आणि टाळी त्यातलाच एक प्रकार आहे. हृदय चांगलं राहतंय टाळी वाजवल्यानंतर सुद्धा. हृदयाला ठीक ठेवा, कारण आताच्या धकाधकीच्या काळामध्ये हृदय विकाराची जास्तीत जास्त भीती पस्तीस वर्षाच्या तरुणाला सुद्धा जगाच्या आरोग्य क्षेत्रानं अहवाल दिलेला आहे. भारत देशामध्ये
पंच फिरत राहा.
महेश कोटे नावाचा माणूस solapur जिल्ह्यातला एक दिग्गज प्रयागराजाला गेला आणि तिथं कुंभमेळ्यात स्नान करताना हृदयविकाराचा झटका आला. त्यामुळं माणसानं असं कुस्तीच्या कार्यक्रमाला आलं पाहिजे, प्रसन्न राहिलं पाहिजे, यात्रेला गेलं पाहिजे, जत्रेला गेलं पाहिजे, प्रसन्न राहिलं पाहिजे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. कुस्ती ही पाहिली पाहिजे. कुस्ती बघितल्यानंतर शरीराची गोडी लागते, शरीराची ठेवण चांगली ठेवा वाटते, पोषक आहार खावा वाटतोय. नाहीतर आपण मेलो की जग बुडाला. किती इस्टेट तुम्ही कमवून ठेवा, काय उपयोग नाही. या विश्वात पुनर्जन्मावर कोणाचा विश्वास असेल नसेल, पण परत काय जन्म माणसाचा होईल असं सांगता येत नाही. त्यामुळे या जन्मात मानवी आयुष्यात स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायचा आहे, स्वतःला जीवन कसं जगायचं हे स्वतःला ठरवायचं आहे. अर्जुन काळे पैलवान त्यांचे वडील व्हायचे त्या त्यांच्यापाशी प्रकाश बनकर पैलवानच्या कुस्तीचा आनंद घ्यायसाठी अर्जुन काळेचे वडीलही थांबलेले आहेत. घुटना ठेवलेला आहे प्रकाश बनकर पैलवान पृथ्वीराज पाटलावरती मानेतील कस करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा मानेवर जर कस काढताना एकशे वीस किलोचा बोजा बसल्यानंतर किती त्रास होतोय इथं बसले अनेकांना माहिती आहे. असलम गाजींचा घुटना जर बसला प्रतिस्पर्ध्याच्या मानावर तर त्या घुटण्यातून वाचूच देत होते. मी पाहिलेले असलम गाजी पैलवान. अनेक दिग्गज पैलवान होते महाराष्ट्रात. कोरोनानंतर थोडी पोकळी निर्माण झाली. एक सात ते आठ नऊच पैलवान आहेत त्या त्या स्तरामध्ये एकमेकाबरोबर ते कुस्ती करतात. खालून त्यांच्यापर्यंत जाईल असा पैलवान तयार होणं अपेक्षित आहे महाराष्ट्राला. पृथ्वीराज पाटील.